जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कोल्हापूरचे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे 3875 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुढील बाजारभाव औरंगाबादचे पाहूयात. आवक आहे 789 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. चंद्रपूर गंजवाड आवक आहे 493 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 14,140 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. श्रीरामपूर आवक आहे 3592 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. लासूर स्टेशन आवक आहे 489 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 710 रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे 360 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे 13,179 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. लासलगाव आवक आहे 8000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 689 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 1278 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. लासलगाव विंचूर आवक आहे 4158 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 626 रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे 700 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 625 रुपये. नागपूर लाल कांदा आवक आहे 1000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. चांदवड आवक आहे 2500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 770 रुपये. मनमाड लाल कांदा आवक आहे 3100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 550 रुपये. पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक आहे 1471 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. यावल लाल कांदा आवक आहे 960 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. उमराणे लाल कांदा आवक आहे 5500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 435 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 11,072 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 63 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 31 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 38 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 159 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. कामठी लोकल कांदा आवक आहे 5 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे 1584 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे 1213 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 721 रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे 2500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 752 रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा आवक आहे 2000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 851 रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक आहे 60 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 701 रुपये.
लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आवक आहे 1800 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 630 रुपये. मनमाड उन्हाळी कांदा आवक आहे 750 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 703 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे 4851 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 820 रुपये. पिंपळगाव सायखेडा उन्हाळी कांदा आवक आहे 2340 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 769 रुपये. पारनेर उन्हाळी कांदा आवक आहे 12,372 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून दररोजच्या बाजारभावाचा लाभ घ्या. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.